MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत माण खटाव आणि कोरेगाव तालुक्यातील शिक्षक शिक्षिका यांच्यासाठी वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षण श्री सेवागिरी विद्यालय पुसेगाव या ठिकाणी संपन्न झाले. या प्रशिक्षणाचे प्रमुख अधिव्याख्याता विजयकुमार कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागातील साधन व्यक्ती आणि सुलभक यांच्यामार्फत प्रशिक्षण दिले आहे. या प्रशिक्षणासाठी 200 प्रशिक्षणार्थी सहभागी झाले असून 6 वर्ग खोल्यांमध्ये ऑनलाईन पद्धतीने हे प्रशिक्षण देण्यात आले. प्रशिक्षणाची वेळ सकाळी 9:30 ते 6 अशी असून ऑनलाईन उपस्थिती असल्यामुळे कोणालाही हे प्रशिक्षण टाळता आले नाही. दिवसभरात एकूण होणाऱ्या तासिका, त्यानंतर होणारी चाचणी परीक्षा अशा पद्धतीचे नियोजन झाल्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणि अभ्यासक्रम आराखडा यानुसार सर्व प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्यात आले. रयत शिक्षण संस्थेचे श्री सेवागिरी विद्यालयामध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध असल्यामुळे प्रशिक्षण यशस्वी होण्यास मदत झाली. वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षणार्थी शिक्षकांना सुलभकांच्या मार्फत अतिशय चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देण्याचे नियोजन करण्यात आले होते. प्रशिक्षणार्थींना समजेल अशा पद्धतीने या प्रशिक्षणातून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये होणारा बदल आणि अभ्यासक्रमाचा नियोजित आराखडा तयार करून त्यावर आधारित स्वाध्याय प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशिक्षणार्थी यांची आहे. याचा फायदा प्रशिक्षणार्थींना आपल्या आस्थापनेच्या ठिकाणी होणार असून निश्चितपणे त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. श्री सेवागिरी विद्यालय पुसेगावचे प्राचार्य श्री AB Sawant sir यांच्या हस्ते अधिव्याख्याता श्री विजयकुमार कोकरे यांचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर सर्व सुलभक यांचे स्वागत करून परिपाठ घेऊन प्रशिक्षणाचे उद्घाटन झाले. यावेळी श्री कोकरे साहेब यांनी सर्व प्रशिक्षणार्थींना स्वागत करून काही मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक प्रमोद राऊत सर आणि गुरव सर यांनी केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.